जनता ज्याप्रमाणे डोक्यावर घेते त्याचप्रमाणे खाली देखील आणते, अशी टीका महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांनी विजयकुमार देशमुखांवर केली आहे.
महाविकास आघाडीचे शहर उत्तरचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना दिवसेंदिवस नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. पदयात्रा, होम टू होम प्रचार, कॉर्नर बैठका घेऊन महेश कोठे हे जनतेपर्यंत पोहोचले आहेत. नगरसेवक होऊन विडी घरकुलचा जो विकास केलाय तसाच विकास महेश कोठे यांना शहर उत्तरचे आमदार म्हणून करायचा आहे, अशा नागरिकांमधून प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान बुधवारी सायंकाळी कॉर्नर बैठकीच्या माध्यमातून महेश कोठे यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी महेश कोठे यांनी शहर उत्तरचे आमदारांचा खरपूस समाचार घेतला. जनता जशी डोक्यावर घेते तशीच खाली देखील आणते. वीस वर्ष संधी देऊन मतदारसंघासाठी काहीही केलं नाही. वीस वर्ष घरात बसून घरोघरी भांडणं लावण्याचं काम देशमुखांनी केलं असल्याचं यावेळी महेश कोठे म्हणाले.
आता प- पालकमंत्री असताना त्याचा कलेक्टर ऐकत नव्हता, हा कलेक्टर ऑफिसमध्ये जात नव्हता घाबरून. म्हणजे असा माणूस आपण निवडून देतो की ज्याला काहीच समजत पण नाही. काल सुद्धा मोदी साहेब आले होते, तिथं भाषण करत असताना लिहिलेलं वाचता येत नव्हतं आपल्या आमदाराला. तुम्ही का व्हिडिओ आले असतील तर बघा, त्याच्यात त्यांना लिहून दिलेलं भाषण सुद्धा वाचता येत नव्हतं. हे आपला असला माणूस आपण निवडून देतो. आता अशा माणसाला देणार का ज्यांनी काम केले अशा माणसाला देणार? बिडी घरकुल, माझी महेश कोठेची ओळख बिडी घरकुलचा काम विकास केला म्हणून नाही. वीस हजार घराला म्हाडाने वीस हजार रुपयाला त्यांना घर दिलं होतं. आज त्या घराची किंमत वीस लाख रुपये. एवढी किंमत कुठंतरी वाढली आहे का देशभरात? मला वाटतं एक एकमेव उदाहरण असेल की वीस हजाराचं घर पंचवीस वर्षामध्ये वीस लाख रुपये झाले.
हम्म. आणतो आणतो.
मला एखाद्या पत्रकारांनी जर सांगितलं तुमचं नाव ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये लिहिलं पाहिजे की एवढं.